दिल्लीत पावणे सातच्या सुमारास एक स्फोट झाला होता. एका गाडीमध्ये हा स्फोट घडवून आणण्यात आला होता आणि त्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दिल्लीतील हा स्फोट दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता आहे, ही माहिती दिली आपल्याला सूत्रांनी. दिल्लीत झालेला स्फोट हा अधिक तीव्रतेचा होता, ही देखील सूत्रांनी माहिती दिली आहे. फरीदाबादमधील कारवाईनंतर दिल्लीत स्फोट घडवण्यात आल्याची तपास यंत्रणांना शंका आहे, संशय आहे, हे सूत्रांकडनं कळतंय. फरीदाबादमधून अटक केलेल्या आरोपीची सध्या चौकशी सुरू आहे असं सूत्रांकडनं कळतंय. फरीदाबाद मेडिकल कॉलेजमध्ये मोठा शस्त्रसाठा आज एका कारवाईत जप्त करण्यात आला होता. दोन डॉक्टरांसह सात दहशतवाद्यांना त्यावेळी अटक करण्यात आली आणि तसंच साडेतीनशे किलो स्फोटकं त्या कारवाईत जप्त करण्यात आली होती. उत्तर प्रदेशचे Dr. Adil याच्यासह हरियाणाचे डॉक्टर Budammil यांनाही अटक करण्यात आली होती त्या कारवाईत. आणि त्यानंतर आता सगळ्यात मोठी माहिती आपल्या हाती येते ती म्हणजे, आणि या संदर्भात ही दिल्लीतली आपल्याला माहिती मिळते की हा दहशतवादी हल्ला असण्याची माहिती आहे, सूत्राने दिलेली ही माहिती आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊ आपला दिल्लीचा प्रतिनिधी सोमेश कोलगेकडून. सोमेश, काय सविस्तर माहिती आहे या संदर्भात?
नक्कीच जी माहिती मिळते त्यानुसार जी कार वापरण्यात आली होती ब्लास्टसाठी ती I twenty car Salman नावाच्या एका व्यक्तीच्या मालकीची आहे. या सलमानला ताब्यात घेण्यात आलंय. आरटीओनी याविषयीची चौकशी केली आहे, परंतु सलमाननी म्हटलंय त्यानुसार ही कार त्याने विकली होती एका दुसऱ्या व्यक्तीला आणि त्यानंतर मग या कारचा वापर या ब्लास्टमध्ये करण्यात आला. अजूनपर्यंत सलमान हा यंत्रणांच्याच ताब्यात आहे, जो I twenty कारचा मूळ मालक आहे आणि या मूळ मालकाने ती कार कोणाला तरी विकली होती असा दावा त्याने केलेला आहे. आता चौकशी केली जाते की ही कार त्याने कोणाला विकली होती. यामध्ये जी प्रमुख शक्यता वर्तवली जाते ती आपण लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे फरीदाबादमध्ये झालेल्या कारवाईनंतर, उत्तर प्रदेशात झालेल्या कारवाईनंतर, कर्नाटकमध्ये झालेल्या कारवाईनंतर मोठ्या प्रमाणावर हे सगळे दहशतवादी आणि यांचं नेटवर्क एक्सपोज झालं होतं आणि त्यामुळे पॅनिक होऊन यांनी हा अशा प्रकारचा हल्ला घातपात घडवला का ही शक्यता आहे. कारण आतापर्यंत माहिती मिळते त्यानुसार जर इथे आरडीएक्स नसेल तर मग अमोनियम नायट्रेटच यूज केलं गेलं होतं का? कारण जी स्फोटाची तीव्रता आहे मगासपासून आपण पाहतोय की जवळपास इथून जर पाहिलं तर साधारणपणे दोनशे मीटरच्या अंतरावरती हा स्फोट झालाय, पण तरी सुद्धा या स्फोटाची दाहकता जाणवेल अशा स्वरूपाचे अवशेष इथे आजूबाजूला सापडलेत. खूप मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या वाहनांचे जे धातूचे पार्ट्स आहेत ते पार्ट्स इथे सापडलेत आणि या स्फोटाची दाहकता इतकी होती त्यामुळे मिलिटरी ग्रेडचे Explosives इथे यूज केले गेले. यामध्ये याविषयीची शक्यता अधिक दाट झालेली आहे आणि ज्या पद्धतीने फरीदाबाद केसमध्ये आणि हे Terror Module एक्सपोज केलं गेलं त्यामुळे यांचेच काही साथीदार Sleeper Cell हे पॅनिक होऊन त्यांनी अशा पद्धतीने घाईघाईमध्ये आणि आहेत तेवढा सगळा माल उडवून देऊ अशा पद्धतीने काही ब्लास्ट घडवण्याचा प्रयत्न केला का, ही सर्वाधिक शक्यता आहे या स्फोटामागची आणि त्यासाठी म्हणून लाल किल्ल्याजवळचंच हे ठिकाण निवडलं. कदाचित शक्यता होती की काही मोठा अतिरेकी ब्लास्ट किंवा काही मोठा अतिरेकी कारवाया या करण्याच्या प्रयत्नात हे सगळेजण असावेत, परंतु यांचं नेटवर्क एक्सपोज झाल्यानंतर आता जे त्यांचे Sleeper Cell दिल्ली आणि परिसरामध्ये होते त्यांनी इथे अशा प्रकारे हा ही कारवाई केली का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसऱ्या बाजूला उत्तर प्रदेश पोलीस आणि Delhi Police, त्यासोबत हरियाणा अशा विविध राज्यांच्या पोलिसांनी समन्वय साधून एकमेकांसोबत कोऑर्डिनेट करून हे ऑपरेशन यशस्वीपणे केलं होतं. त्यामुळे Jaish-e-Mohammed आणि यांच्यासारख्या दहशतवादी गटांनी आपली ताकद दाखवण्यासाठी म्हणून हे अशा स्वरूपाची ही घटना इथे घडवली आहे का, शक्यता आहे की ज्यांनी हा हल्ला घडवला ते या हल्ल्यातच मृत्युमुखी पडले असू शकतात किंवा कदाचित हा हल्ला काही वेगळ्या पद्धतीने घडवला गेला का, हा देखील एक या सगळ्या मागे संशय व्यक्त केला जातो. आपण जर इथे या संपूर्ण परिसराकडे पाहिलं तर आता इथे एव्हिडन्स कलेक्ट करण्याचं काम अव्याहतपणे सुरू आहे. सर्व महत्त्वाचे एव्हिडन्सेस, अगदी बारीक सारीक तपशील इथे नोंदवले गेलेले आहेत आणि विशेष म्हणजे या केसवर या दहशतवादी मॉड्यूलच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक एजन्सीच्या टीमनी इथे प्रत्यक्ष भेट दिली घटनास्थळाला आणि त्यांनी इथे भेट देऊन याचं निरीक्षण केलेलं आहे आणि सोबत आणलेल्या डायरीमध्ये आपली निरीक्षणं पद्धतशीरपणे नोंदवून घेतली आहेत. कारण ज्या ज्या मंडळींनी, ज्या एजन्सीजनी यावर काम केलंय त्या एजन्सीजनाच कळणार आहे की नेमकपणाने ह्या स्फोटामागे कोण असू शकतं. त्यांचा आतापर्यंतची माहिती, त्यांना आतापर्यंतचा असलेला अनुभव, या सगळ्याचा एकत्रितपणे जेनेसिस काढून एक विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यानुसार या तपासाची दिशा ठरवली जाईल. आता जर आपण पाहिलं तर इथे फोरेन्सिक एक्सपर्ट्स आहेत, त्यासोबतच खूप मोठ्या प्रमाणावर मेडिकल सायन्सचे एक्सपर्ट्स आहेत आणि हे सगळेजण इथे एकच काम करतायत, ते म्हणजे प्रत्येक पुरावा गोळा करण्याचं, मेडिकल एव्हिडन्सेस गोळा करण्याचं, डीएनए एव्हिडन्सेस गोळा करण्याचं, Explosives ची जी राख आहे ती राख गोळा करण्याचं आणि या कारचे जे वेगवेगळ्या स्वरूपाचे पार्ट्स इथल्या या संपूर्ण प्रकारामध्ये दिसत आहेत ते पार्ट्स गोळा करण्याचं काम सुरू आहे आणि या सगळ्यातून अंदाज बांधला जाणार आहे की नेमकेपणाने या स्फोटाला कशा प्रकारे इथे मूर्त स्वरूप दिलं गेलं, हे दहशतवादी कुठून आले होते, कोणकोणत्या रस्त्यांनी आले होते. रस्त्यांवरती जर आपण पाहिलं तर सीसीटीव्ही कॅमेरे लागलेत, या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून सर्व फुटेज एक्स्ट्रॅक्ट करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजेसमधून सुद्धा हे चेक केलं जाणार आहे त्या फुटेजच्या माध्यमातून की हे ही कार नेमकी कुठून आली. आणि इथे जवळच जर आपण पाहिलं तर एक कदाचित शक्यता होती की इथे जामा मशीद काही अंतरावर आहे. शीख धर्मियांसाठी अत्यंत पवित्र स्थळ असलेला शीशगंज गुरुद्वारा हा देखील अगदी काही हाकेच्या अंतरावर इथून आहे. गौरीशंकर मंदिर हिंदूंचं इथे जवळ आहे, त्याच्या शेजारी देरासर आहे जैनांचं. त्यामुळे हा संपूर्ण भारताच्या सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेला असा हा परिसर आहे. भारताचं भारताच्या सर्व पंथ संप्रदायाची विविधता दाखवणारा हा परिसर आहे आणि या परिसरातील कुठल्या प्रार्थना स्थळावर हल्ला करण्याचा प्रयत्न होता का, याच परिसराला निवडलं गेलं जिथून पंतप्रधान देशाचे संबोधित करत असतात संपूर्ण जगाला. त्यामुळे हा हल्ला अतिशय गांभीर्याने घेतला गेला आहे आणि ज्या ज्या एजन्सीजनी दहशतवादाच्या या मॉड्यूलवर काम केलंय त्या सर्व एजन्सीजचे अधिकारी, सर्व एजन्सीजच्या टीम इथे प्रत्यक्ष व्हिजिट करून गेलेल्या आहेत. दिल्लीपासून ते उत्तर प्रदेशपर्यंत आणि उत्तर प्रदेशपासून ते Gujarat ATS पर्यंत आणि गुजरातपासून ते जम्मू काश्मीर दहशतवाद विरोधी पथकापर्यंत सर्व एजन्सीजच्या टीमनी या प्रत्यक्ष घटनास्थळाचा आढावा घेतलेला आहे आणि अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला आहे. आता सध्या एव्हिडन्सेस कलेक्ट करण्याचं काम सुरू आहे. आपण जर पाहिलं तर इथेच बाजूला या दहशतवादी कारवायांच्या विरोधात.
चौदह साल दो हज़ार चौदह की ये कार थी। ये काफ़ी पुरानी कार है, यानी कि अभी इस कार के शायद तीन या चार ही साल बचे थे इस कार के अभी।
ठीक है, अजातिका भी हमारे साथ जुड़ चुके हैं, ये और ज्यादा जानकारी देंगी क्योंकि सबसे पहले अजातिका ही मौके पर पहुंची थी। लेकिन जल्दी से विशाल पांडे के pass कुछ अपडेट आ रहा है, बड़ी खबर है विशाल, आप पहुंचाइए दर्शकों तक, क्या जानकारी देंगे विशाल?